हाय फ्रेंड्स, माझ्या पद्धतीच्या रेसिपीज या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत करते मी. तर आज आपण ब्रोकली फ्राय करणार आहे. इथे ब्रोकली घेतलेले आहे, त्याला छान कट केला आणि धुवून घेतलेला आहे. आणि जिरे, आपल्याला फक्त जिरे पाहिजे आहे. तुम्ही हवं असल्यास याच्यामध्ये मिरच्यासुद्धा टाकू शकता, गाजरा गाजरसुद्धा कट करून टाकू शकता आणि कॅप्सिकम. फ मी फक्त इथे ब्रोकलीच फ्राय करणार आहे, त्याच्यामुळे मी ब्रोकली व्यतिरिक्त काहीही घेतलेलं नाही आहे. तर बघा इथे ना छान अशी मी कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. मी एकच चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही जास्त पण टाकू शकता, फक्त आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि बघा इथे आपलं तेलसुद्धा छान तापायची वाट बघत आहे इथे मी. तर तेल टाकला, तेल जसं तापलं म्हटलं की आपण त्याच्यामध्ये मोह सॉरी जिरं टाकून घ्यायचं आहे आणि जिऱ्याला छान तडतडू द्यायचं आहे. नंतरच याच्यामध्ये ही ब्रोकली ॲड करून घ्यायची आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे मी ब्रोकलीसुद्धा ॲड करून घेतलेली आहे. आणि याला काहीही नाही, अगदी सिंपल आहे. जेवणासोबत ही छान तोंडी लावायला खूप भारी लागते किंवा असंही खाल्लं तरी खूप छान लागते. तुम्ही याच्यामध्ये लसूणसुद्धा टाकू शकता, पण मी तुम्हाला म्हटलं की मी नुसती मी ब्रोकली फ्राय करत आहे. तर खूप छान लागते फ्रेंड्स. याला ना फिरवून घेते आणि वरतून ना थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं. तर इथे मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला थोडंसं कॅमेरा जवळ करून दाखवत आहे. तर स्मेल ना एकदम भारी येते फ्रेंड्स. कोणी कोणी याची भाजीसुद्धा करून खाते, पण ना नॉर्मली ही ब्रोकली ना अशी फ्राय करूनच खूप भारी लागते. नुसती पण खायला खूपच छान लागते आणि ही नुसतीच खात असते. तर बघा इथे झाकून घेतलेलं आहे मी आणि झाकण झाकून घेतल्यानंतर मी परत म्हणजे कमी गॅसवरती पाच ते सहा मिनिटे याला वाफाळून घ्यायचं आहे. तर थोडी बुडायला लागलेली आहे, काहीही होत नाही, ती पण खायला छान लागते. तर मी पाच ते सहा मिनिटे झाल्यानंतर चेक केली, तर अगदीच आपल्याला म्हणजे नॉर्मल होऊ द्यायची आहे ही ब्रोकली. तर बघा छान अशी शिजून रेडी झालेली आहे. याच्यासोबत मी काकडी चे कट करून घेतलेले आहे तुकडे, त्याच्यावर तिखट आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे आपली ब्रोकली फ्राय खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया फ्रेंड्स परत अशाच एका छानशा नवीन रेसिपी.